अमळनेर तालुक्यातील अंतुर्ली येथील कार्तिक स्वामींचा यात्रोत्सव 4 ते 5 नोव्हेंबर दरम्यान संपन्न होणार आहे. कार्तिक पौर्णिमेनिमित्त मंगळवारी रात्री 10:30 ते बुधवारी सायंकाळी 6:45 वाजेपर्यंत कार्तिक स्वामींचा दर्शनाचा योग आहे. तर कृत्तिका नक्षत्रनिमित्त बुधवारी सकाळी 6:34 ते रात्री 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत भाविकांना दर्शन घेता येणार आहे. दरम्यान भाविकांनी यात्रोत्सवाचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिराचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी केले आहे. नोकरीला असूनही प्राधान्य कुटुंबाचा अन्न सुरक्षेचा मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या कुटुंबाला तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी 79,879 रुपयांचा दंड चलनाद्वारे शासन जमा करण्याचे आदेश दिले आहेत. तहसीलदारांकडे 1 ऑगस्ट 2025 रोजी तक्रार केली की अशोक पाटील यांचे कुटुंब प्राधान्य कुटुंब योजनेत अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेत आहेत. मात्र या कुटुंबातील अशोक पाटील यांचा मुलगा 2017 पासून नोकरीला असताना देखील लाभ घेत आहे. याबाबत तहसीलदारांनी कुटुंबातील सर्वांना नोटिसा काढल्या, त्यावर सुनावणी घेऊन अधिक चौकशी केली. या कुटुंबाने 2017 ते 2025 या कालावधीत एकूण 768 किलो गहू आणि 1152 किलो तांदळाचा मोफत लाभ घेतला आहे. त्यामुळे तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी त्यांच्याकडून धान्याच्या किमतीसह त्यावरील 9% व्याज असे एकूण 79,879 रुपये वसूल करण्याचे आदेश दिले आहेत. ही रक्कम आदेशापासून 15 दिवसाच्या आत चलनाद्वारे शासन जमा करावे असे आदेशात म्हटले आहे. नोकरी करत असताना शासनाच्या मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या आणखी 7 कुटुंबांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. आणखी काही असे लाभार्थी असतील तर त्यांनी स्वतःहून रेशन कार्ड जमा करून शुभ्र रेशन कार्ड काढून घ्यावेत, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशारा अमळनेरचे तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी दिला आहे. अमळनेर येथील मराठी वाङ्मय मंडळाची त्रैवार्षिक निवडणुकीत 16 पैकी अभिजात मराठी पॅनलचे 9 तर परिवर्तन पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाले आहेत. शहरातील रावसाहेब नांदेडकर सभागृहात 2 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर सायंकाळी निकाल जाहीर करण्यात आला. 230 सभासद मतदारांपैकी 152 सदस्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. अभिजात मराठी पॅनलचे निवडून आलेले उमेदवार खालीलप्रमाणे आहेत.
अध्यक्षपदी डॉक्टर अविनाश जोशी, कार्यवाहपदी श्याम पवार, भैयासाहेब मगर, तर कार्यकारी सदस्यपदी वसुंधरा लांडगे, स्नेहा एकतारे, महेश पाटील, बन्सीलाल भागवत, विजय तुंटे, संदीप घोरपडे हे विजयी झाले. तर परिवर्तन पॅनलचे डॉक्टर रवींद्र काशीनाथ, विवेकानंद भांडारकर, प्रदीप साळवी, प्राध्यापक डॉक्टर उदय देशपांडे, तर पदी कांचन शहा, सोमनाथ ब्रह्मे, के. व्ही. कुलकर्णी हे निवडून आले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून भाऊसाहेब देशमुख यांनी काम पाहिले. त्यांना दिनेश नाईक व बोरसे विजय यांनी सहकार्य केले. अमळनेर शहरातील सानेनगर भागातील रहिवासी प्रवीण पुरुषोत्तम पाटील यांची युवासेना अमळनेर शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. पाटील यांच्या नियुक्तीबद्दल अमळनेर शिवसेनेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या 35 वर्षांपासून दाराशी असलेला विजेचा खांब काढण्यासाठी संघर्ष करणाऱ्या एका कुटुंबाला गेल्या 20 दिवसांपासून खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. विद्युत अभियंते, कॉन्ट्रॅक्टर आणि वायरमन यांच्या दुर्लक्षामुळे गांधलीपुरा भागातील पारधीवाड्यातील शेख युनुस हकीम बेलदार हे व्यथित झाले आहेत. 35 वर्षांपासून घराच्या दाराबाहेरच असलेला विजेचा खांब कुटुंबाला येण्या जाण्याला त्रास देत होता. त्यांच्या जीवाला धोका होता. तब्बल 35 वर्षानंतर कार्यकारी अभियंता तुषार नेमाडे व अभियंता हेमंत सैंदाने यांनी तेथून विजेचा खांब हलवण्याला मंजुरी देऊन ते काम ठेकेदार बोंडे यांना दिले. घरमालक युनुस शेखने खड्डे खोदून 20 दिवस झाले तरी अजून काम करायला ठेकेदार आणि वायरमन आलेला नाही. हे खड्डे धोकादायक झाले आहेत. यात नागरिक किंवा लहान मुले पडून दुखापत किंवा नुकसान झाल्यास जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्वरित खांब बसवण्याची मागणी शेख यांनी केली आहे. अमळनेर तालुक्यातील हिंगोणे बुद्रुक येथे 40 वर्षीय इस्माने गळफास लावून घेत जीवनयात्रा संपवल्याची घटना 2 नोव्हेंबर रोजी घडली आहे. संदीप शालिग्राम पाटील असे मयताचे नाव आहे. संदीप सालदरकी करून उदरनिर्वाह करत होता. त्याने नदीपात्रातील बाबळीच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सायंकाळी 4 वाजता उघडकीस आले. योगेश पाटील याने दिलेल्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास संजय पाटील हे करीत आहेत.